हॅलो मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का आपल्या आठवणी कशा तयार होतात आणि मेंदूमध्ये कशा साठवल्या जातात? चला जाणून घेऊया आपल्या आठवणींची ही कहाणी. जेव्हा तुम्ही एखादा अनुभव घेता, मग तो तुमच्या आवडत्या गाण्याचा आनंद असो किंवा परीक्षेची तयारी, तुमचा मेंदू न्यूरॉनच्या जाळ्यात ही माहिती कॅप्चर करतो. हे न्यूरॉन्स एकमेकाशी सिनॅप्सद्वारे जोडले जातात. जितकं तुम्ही एखादी गोष्ट पुन्हा पुन्हा कराल, तितकेच हे कनेक्शन्स अधिक मजबूत होत जातात. तसेच आपल्या मेंदूत हिप्पोकॅम्पस नावाचा एक भाग आहे. हा भाग नवीन आठवणी तयार करतो आणि त्या कॉर्टेक्समध्ये दीर्घकाळासाठी साठवतो. म्हणूनच तुम्ही सायकल चालवायला शिकता आणि काही वर्षानंतरही विसरत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, भावनिक आठवणी या खूप खोलवर जतन केल्या जातात. तुम्ही जे अनुभव हसत खेळत किंवा उत्साहाने घेता, ते मेंदू अमिगडालाच्या मदतीने घट्ट पकडून ठेवतो. म्हणूनच तुमच्या खास क्षणांच्या आठवणी तुम्हाला इतक्या जिवंत वाटतात. मग या आठवणी कशा बूस्ट कराल? नवीन गोष्टी शिका. नवीन स्किल्स तुमच्या मेंदूला सक्रिय ठेवतात. पूर्ण झोप घ्या. झोपेमुळे आठवणी मेंदूत लॉक होतात. डायरी लिहा. तुमच्या खास क्षणांना शब्दात जतन करा. मित्रांनो, तुमच्या मेंदूला सुपरपॉवर बनवा. आजच एक नवीन गोष्ट शिका आणि आपल्या आठवणींच्या कहाणीला आणखीन रंगीत बनवा. मला कमेंटमध्ये सांगा, तुमची न विसरू शकणारी आठवण कोणती आहे? धन्यवाद.